आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. Chtrapati Sambhajinagarमध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाची महत्त्वाची आढावा बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत मोठी माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्षानं मित्र पक्ष असलेल्या काँग्रेसकडे 35 जागांची मागणी केली आहे. आता या मागणीमुळे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा अधिक रंगण्याची शक्यता आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी बैठकीमध्ये पक्षाची भूमिका स्पष्ट केली. गेल्या काही काळापासून पक्षासोबत खंबीरपणे उभे राहिलेल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये न्याय दिला जाईल असंही त्यांनी ठामपणे सांगितलंय. पक्ष फोडाफोडीच्या राजकारणामध्ये जे कार्यकर्ते Sharad Pawar यांच्याशी एकनिष्ठ राहिले त्यांना उमेदवारीमध्ये प्राधान्य दिलं जाईल. त्यामुळे अनेक वर्षांपासून पक्षासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय.